नगरमध्ये दोन धनगर आंदोलक अचानक बेपत्ता, गोदावरीच्या काठावर चिठ्ठी सापडली, जलसमाधी घेतल्याचा संशय. सध्या राज्यभरात धनगर आरक्षणाचा मुद्दा चांगला चर्चेत आला आहे. AHAMADNAGARच्या नेवासा फाटा येथे गेल्या नऊ दिवसांपासून धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी उपोषण सुरू आहे. मात्र सरकारी आंदोलनाची दखल घेत नसल्याने जलसमाधीचा इशारा आंदोलकांकडून देण्यात आला आणि त्यातच आता दोन आंदोलक उपोषण स्थळावरून बेपत्ता झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की AHAMADNAGARच्या नेवासा फाटा येथे गेल्या नऊ दिवसांपासून धनगर समाजाचं उपोषण सुरू आहे आणि आज या उपोषणामधून दोन आंदोलक अचानक बेपत्ता झाले आहेत. या आंदोलकांनी धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आणि त्या मागणीसाठी जलसमाधी घेण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर आता दोन आंदोलक बेपत्ता झाले. प्रल्हाद सोरमारे आणि बाळासाहेब कोळसे असे या आंदोलकांची नावं आहेत. आम्ही जलसमाधी घेत आहोत, या सर्वस्वी सरकार जबाबदार अशा मजकुराची चिठ्ठी जिल्ह्यातील प्रवरा संगम येथील गोदावरी नदीकाठी आढळून आली. सध्या दोघांचे फोन देखील not reachable असून गोदावरी नदीकाठच्या पुलावर चपला आढळल्या आहेत. यामुळे दोघांनी नदीत उडी घेतल्याची शंका व्यक्त केली जात आहे. मात्र याबाबत अद्याप अधिकृत दुजोरा देण्यात आलेला नाही. या आंदोलकांमध्ये एकच खळबळ उडाली असून पोलीस बेपत्ता झालेल्या आंदोलकांचा शोध घेत आहेत. Bureau report, S B N Marathi, Ahmednagar.